नमस्कार, मी वैष्णवी, Vaishnavi's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते.
तर आज आपण खमंग कुरकुरीत कोथिंबीर वडी कशी बनवायची ते बघणार आहोत. पण त्या अगोदर अजूनही Vaishnavi's Recipeला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन देखील क्लिक करा.
सर्वप्रथम इथे मी एक कोथिंबीरीची जुडी घेतलेली आहे. कोथिंबीर निवडून घ्यायची. कोथिंबीरीची कोवळी देठं असतात ते सुद्धा मी इथे घेतली आहे. यामुळे कोथिंबीर वडीला खूप छान चव येते. कोथिंबीरीची जुडी मोठी आहे त्यामुळे अर्धीच कोथिंबीर मी इथे घेते. निवडून घेतलेली कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आणि धुतल्यानंतर चाळणीमध्ये ठेवायची, म्हणजे जास्तीचं पाणी सगळं निघून जातं. सगळी कोथिंबीर आपण बारीक चिरून घेतलेली आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये 2 वाटी बेसन घेतलेलं आहे आणि या बेसनासोबतच पाव वाटी तांदूळ पीठ घेतलेलं आहे. तांदूळ पिठामुळे वडी छान कुरकुरीत होते. यात काही मसाले टाकूया. पाव चमचा हळद टाकायची, तसेच अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकायचं. 2 चमचे तीळ टाकायचे आणि 1 चमचा ओवा टाकायचा. ओवा हाताने असा चोळून टाकायचा, म्हणजे वडीची चव आणखीनच छान येते. सगळे जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून घेऊया.
यामध्ये टाकण्यासाठी एक वाटण तयार करून घेऊ.
मिक्सर जारमध्ये 3 लसूण पाकळ्या घ्यायच्या, 2 लहान आल्याचे तुकडे, 3 हिरवी मिरची आणि अर्धा चमचा जिरे घेऊन याचे जाडसर असे वाटण करून घेऊ.
असं जाडसर वाटण तयार करून घेतलं.
1 चमचा तयार करून घेतलेले वाटण टाकायचं. आता यात चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकून पुन्हा व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे यात किती पाणी टाकायचं याचा अंदाज येतो. आता थोडं थोडं पाणी ॲड करत मिश्रण तयार करायचं आहे. एकदाच सगळं पाणी टाकू नका, नाहीतर मिश्रण पातळ होईल.
जर चुकून मिश्रण पातळ झालं तर त्यात तुम्ही बेसन किंवा तांदूळ पीठ टाकून घट्ट करू शकता. ज्याप्रमाणे आपण भजीसाठीचं मिश्रण तयार करतो तसंच हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे.
तर थोडं थोडं पाणी ॲड करून मिक्स करून घ्यायचं आणि मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. मिश्रण आता तयार झालेलं आहे. एका प्लेटला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे. यावर असे थोडे तीळ टाकायचे. आता यात तयार मिश्रण टाकायचं. मी हे 2 बॅचमध्ये करणार आहे म्हणून अर्धे मिश्रण या प्लेटमध्ये टाकून घेतले.
जर तुम्हाला मोठ्या आकाराची जाड वडी पाहिजे असेल तर प्लेटमध्ये मिश्रण थोडं जास्त टाकायचं. चमच्याच्या मदतीने छान एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. 2 ते 3 वेळा असं टॅप करून घ्या, म्हणजे प्लेटमध्ये मिश्रण कडेपर्यंत सेट होतं. आता हे वाफवून घेऊ. तर कढईमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. यात एक स्टँड ठेवायचा आणि ही प्लेट ठेवून द्यायची. झाकण लावून वाफवून घेऊया. तुम्ही स्टीमरमध्ये वाफवू शकता, कुकरमध्ये सुद्धा शिट्टी न लावता वाफवून घेऊ शकता. 15 मिनिटं वाफवून घेतल्यानंतर झाकण काढून एकदा चेक करूया. चाकूला जरासुद्धा मिश्रण न लागता असा क्लीन चाकू बाहेर आला म्हणजे वडी व्यवस्थित वाफवून घेतलेली आहे. गॅस बंद करायचा, प्लेट बाहेर काढायची आणि थंड होऊ द्यायची. गरम गरम असताना वड्या पाडू नका, थोडा वेळ बाहेर असंच ठेवायचं आणि थंड झाल्यानंतर याच्या वड्या पाडून घेऊया.
आधी चाकूच्या मदतीने कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि आता त्याच्या
हव्या त्या आकारामध्ये छान एकसारख्या वड्या पाडून घेऊया.
थंड झाल्यानंतरच वड्या पाडा, म्हणजे वड्या छान कट होतात.
सगळ्या वड्या छान एकसारख्या पाडून घेतलेल्या आहे.
अशाच पद्धतीने सगळ्या वड्या काढून घ्यायच्या आहे. तुम्ही ही वडी अशीच वाफवून खाऊ शकता किंवा मग शॅलो फ्राय करून किंवा डीप फ्राय करून खाऊ शकता.
तर मी ही वडी डीप फ्राय न करता शॅलो फ्राय करून घेते. त्यासाठी एका पॅनमध्ये थोडे तेल घ्यायचं. तेल तापलं की पॅनमध्ये वड्या ठेवायच्या.
कमीत कमी तेलाचा वापर व्हावा यासाठी वड्या शॅलो फ्राय करून घेत आहे. जर तुम्हाला डीप फ्राय करायचे असेल तरी तुम्ही करू शकता. डीप फ्राय केल्यामुळे वड्या खमंग आणि जास्त कुरकुरीत होतात. एक बाजू छान फ्राय झाली की वड्या उलटवून घ्यायच्या.
दोन्ही बाजूने वड्या छान फ्राय करून घ्यायच्या आहे.
हलक्याशा सोनेरी रंगावर या वड्या आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. वड्या छान खमंग तयार झालेल्या आहे, बाहेर काढून घेऊया.
फ्राय केलेल्या वड्या मी टिश्यू पेपरवर काढून घेते.
वरून कुरकुरीत आतून सॉफ्ट खमंग आणि चविष्ट अशी कोथिंबीर वडी इथे तयार झालेली आहे. ही वडी तुम्ही कोणत्याही चटणीबरोबर खाऊ शकता किंवा मग टोमॅटो केचप सोबत सुद्धा खाऊ शकता. तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच चमचमीत रेसिपीजकरिता Vaishnavi's Recipeला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान अशा रेसिपीबरोबर.